बीड जिल्ह्यातील आष्टी तालुक्यात एका चालकाला डांबून ठेवत अमानुष मारहाण केल्याची घटना उघडकीस आली होती. विकास अण्णा बनसोडे या तेवीस वर्षीय तरुणाच्या खून प्रकरणात सहा जणांना अटक करण्यात आली आहे. तर या प्रकरणातील चार जण फरार आहेत. त्यांच्या शोधासाठी दोन पथक रवाना करण्यात आले आहेत. आष्टी तालुक्यातील पिंपरी घुमरी येथे ट्रक चालक असलेल्या विकास बनसोडे यांच्यावर प्रेमसंबंधाचा संशय घेऊन भाऊसाहेब क्षीरसागर याने दोरी आणि वायरच्या साहाय्याने विकासला मारहाण केली होती. त्यात विकासचा मृत्यू झाला होता. विकासचा भाऊ आकाशच्या फिर्यादीवरून दहा जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यातील सहा आरोपींच्या मुसक्या आवळण्यात पोलिसांना यश आले आहे. तर प्रकरण नेमके काय होते? मूळचा जालना जिल्ह्यातील असलेला विकास बनसोडे आष्टी तालुक्यातील पिंपरी घुमरी येथील भाऊसाहेब क्षीरसागर यांच्याकडे ट्रक ड्रायव्हर म्हणून कामाला होता. मालकाच्या मुलीसोबत प्रेमसंबंध असल्याने विकासला कामावरून काढून टाकण्यात आलं होतं. तरी त्याचे मालकाच्या मुलीसोबत प्रेमसंबंध कायम असल्याने मुलीच्या वडिलांचा संताप अनावर झाला. एक दिवस भाऊसाहेब क्षीरसागर यांच्या घरामागे असलेल्या शेतात एकमेकांना भेटले. त्यावेळी भाऊसाहेब क्षीरसागर यांनी विकास बनसोडे याला पकडलं. त्याला दोन दिवस एका पत्राच्या शेडमध्ये डांबून ठेवत अमानुषपणे मारहाण केली. आरोपींनी दोरी आणि वायरच्या साहाय्याने विकास बनसोडे याला बेदम मारहाण करण्यात आली होती. या मारहाणीत विकास बनसोडे याचा मृत्यू झाला.